नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत लालपेठ कॉलरी येथील प्रभाग क्रमांक सोळातील या प्रभागाचा विकासाचा चेहरा ठरवणारे आपले जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहे सचिन आकेवार सर यांच्यासोबत आज आपण नागरिकांचे जे काही प्रश्न आहे, या विभागाच्या विकासाचे जे प्रश्न आहे ते आपण थेट संवाद साधून त्यांच्याशी आपण यावर चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर, सर्वात पहिले तुम्ही आपला परिचय द्या.
माझे नाव सचिन शंकर आक्केवार. माझे शिक्षण एम ए बी एड झालेले आहे. मी सामाजिक व राजकीय क्षेत्रात वावरत असतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे प्रभाग क्रमांक सोळा, हिंदुस्तान लालपेठ कॉलरी प्रभाग क्रमांक सोळा सर्वसाधारण गटामधनं मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि श्यामबाबूजी पुगलिया यांच्यासोबत आम्ही नेहमी समाजकार्यामध्ये असतो. ब्लड असेल किंवा रुग्णसेवा असेल, रुग्णवाहिका असेल आणि इतरही सुविधांमध्ये आम्ही वर्षभर काम करत असतो.
अच्छा, या व्यतिरिक्त तुम्ही ॲज अ सोशल वर्कर आता तुम्ही सगळे कामं केले होते आणि आता एक पर्टिक्युलर तुम्ही पॉलिटिशियन मध्ये येऊन एक उमेदवारी दाखल केली आणि एक युवा नेते म्हणून तुम्ही एक उभे आहात, तर स्पेशली युवांसाठी तुमचं काय एक रणनीती असणार आहे, काय प्लॅनिंग आहे?
युवांसाठी सध्या सोळा वर्षानंतर आम्ही बघत आहे की मुलं व्यसनाधीनतेकडे जास्त वळत आहे, दारू, इतर प्रकारचे नशा.
हम्म हम्म
तर आम्ही नशामुक्ती केंद्र यांच्याशी संपर्क साधून प्रभागातील तरुणांना नशेपासून कसं दूर करता येईल याकरिता सुद्धा काम करणार आहे.
हम्म
ते काम आम्ही करतही असतो आणि आता थोडं जोमानी करणार आहे.
हा हम्म हम्म
आणि दुसरं एक, स्पर्धा परीक्षेमध्ये आपला चंद्रपूर कुठेतरी मागे पडतोय असं आम्हाला दिसतंय.
बरोबर.
क्लास वन ऑफिसर पासनं तर खालीपर्यंत जेव्हा आम्ही बघतो तर आपले युवक तिथं सहसा क्वचितच दिसतात, खूप कमी.
हम्म नाही दिसत. हम्म
तर त्यामुळे त्याच्यावर आम्हाला फोकस करायचा आहे. तर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून हे मुलं कसे पुढे जातील हे सुद्धा करायचं आहे.
आणि प्रभागातील इथे पाणी पुरवठा कशा पद्धतीनं असते यावर तुमचे म्हणजे काय एक प्लॅनिंग असणार आहेत की प्रत्येक विभागात प्रत्येक वार्डामध्ये चांगल्या पद्धतीने आणि एक स्वच्छ पाणी यावं यासाठी तुमची काय रणनीती असणार आहे?
आता अमृत योजना कार्यान्वित झालेली आहे, परंतु हे एक दिवस आड पाणी येतं,
हम्म हम्म हा, सुरळीत नाही आहे ते,
सुरळीत नाही येत आणि तेही एकच तास येतं. म्हणजे ॲव्हरेज काढला तर चोवीस तासाला अर्धा तास.
बरोबर. हम्म बरोबर.
आणि यामध्ये एक प्रॉब्लेम असा आहे की जर आपण अमृत योजनेची लाईनचं डिस्ट्रीब्युशन जे बघितलं तर चारशे एम एमच्या पाईपने टाकी भरतात, डिस्ट्रीब्युशन तीनशे एम एमच्या लाईनने होते आणि त्यानंतर जे कनेक्शन दिलेलं शंभर एम एमचा पाईप असतो, या एकाच पाईपवर दोनशे अडीचशे कनेक्शन दिलेले आहे.
हम्म हम्म. हम्म.
यामुळे अमृत योजनेचं जे प्रेशर क्रिएट व्हायला पाहिजे नळाला ते होत नाही.
हम्म. ते नाही आहेत, बरोबर आहे.
या निवडून आल्याच्या नंतर माझं प्रथम प्राधान्य राहील की तीनशेची जी लाईन आहे या कनेक्शन देणाऱ्या शंभरच्या लाईनला जोडते, याचा विस्तार करायचा आणि फक्त पन्नास पन्नास कनेक्शनच त्यावरती डिस्ट्रीब्यूट कसे होतील पाईपलाईननी, ज्याच्यामुळे तीनशेच्या लाईनने डायरेक्ट हा कनेक्ट होईल शंभरचा छोटा पाईप आणि कनेक्शन राहील, ज्यामुळे पन्नास पाईपांमध्ये कनेक्शनमध्ये पाईपद्वारे प्रेशर वाढेल आणि लोकांना भरपूर पाणी मिळेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
कारण की आता काय होत आहे, काही एरियामध्ये पाणी चढत नाही, जे उंट उंचावट्याचे भाग वगैरे आहे, तर आपण हे पन्नास पन्नास किंवा साठ साठ कनेक्शनचं वेगवेगळी लाईन जर डिस्ट्रीब्यूट केली तर प्रेशर नक्की क्रिएट होईल.
हम्म, हम्म. हा, हा. हम्म.
आणि इथे महानगरपालिकेची अमृत योजना चुकली आहे हे मी तुम्हाला दर्शवितो.
बरोबर. हम्म. बरोबर. तर सर अ, ठीक आहे, हे पाणी बद्दल झालंय, पण इथले काही रस्ते पण आहे जे ज्याची मरम्मत करणं खूप गरजेचं आहे, त्यावर तुमची अ, काय रस असणार आहेत?
हो, इथे महानगरपालिकेचं नियोजन सर्वत्र चुकलेलं आहे.
हम्म.
जुने रस्ते होते, त्यानंतर अमृत योजना आली, हे मी मान्य करतो की ते फोडावे लागेल, परंतु नवीन बनलेले रस्ते पंधरा दिवस होत नाही ते पुन्हा फोडतात.
बरोबर. तेच कुठेतरी पाणी आणि
यांचं हा तेच मी सांगतो, यांचं नियोजन नाही आहे.
हा.
जेव्हा तुम्हाला वर्क ऑर्डर देतात, तुम्ही पन्नास रोडचं एखाद्या ठेकेदारांना देताय, तर अमृत योजना गटार लाईनच्या आधी काम केल्याच्या नंतरच वर्क ऑर्डर द्यायला पाहिजे, किंवा वर्क ऑर्डर दिलं तरी ते काम थांबवलं पाहिजे.
हम्म. हम्म.
ठेकेदार म्हणतो आम्हाला सहा महिन्याची मुदत आहे, आमचा मुदत संपत येत आहे, तो आपला रोड करून मोकळा होतो आणि मग हे अमृतवाले येऊन ते रोड फोडतात.
हम्म. हम्म, बरोबर.
हे सर्वत्र शहरात चालू आहे आणि चांगले बनलेले रस्ते सुद्धा फोडण्यात आले.
चालूच आहे. बरोबर.
तर यानंतर मी काय करणार, आता अमृत टूचं जे ते काम बाकी आहे ते काम आधी कंप्लीट करून घेणार आणि नगरोत्थान, दलित विकास निधी, सुवर्ण जयंती निधी इत्यादी शासकीय निधी जर हे कमी पडल्यासही अजितदादा पवार यांची मदत घेऊन मंत्रालयातून सुद्धा निधी खेचून आणायची ताकद आमच्यात आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
तर प्रभागामध्ये निधी कमी कुठेही पडणार नाही.
हम्म, हम्म.
रोडची सुद्धा रिपेअरिंग न करता सरळ नवीनच करावं लागेल, कारण की इतकं फुटफाट झालेलं आहे.
अच्छा. हो, ते तर आहेच सर. आणि या व्यतिरिक्त अ, जे विद्युत अ, इथे सुरळीत असले पाहिजे किंवा मग रस्त्याचे जे स्ट्रीट लाईट वगैरे असतात, त्यासाठी तुमची काय रणनीती असणार आहे?
चंद्रपूरमध्ये तुम्ही बघितलं असेल, मुख्य मार्गांना महानगरपालिका झाडे लावतात दरवर्षी.
हम्म.
झाडे लावल्यानंतर काय होतं, ते दहा बारा फुटाचं वाढलं की मग ते एम ई सी बीच्या तारांना लागते, म्हणून एम ई सी बी येते आणि ते मग त्याची मुंडी छाटून टाकतात.
लागतात, बरोबर. हम्म. रस्त्यावर. बरोबर.
हे बघा, एकाकडे करोडो रुपये खर्च करून आपलं शहर स्व हिरवगार झालं पाहिजे म्हणून खर्च करायचा कोट्यावधी, आणि तेच शासनाची दुसरी एक यंत्रणा आहे की आमच्या ताराला स्पर्श होते म्हणून ते हरित विकास योजनाच संपवायच्या मार्गात लागले.
हम्म. काटून टाकतात. बरोबर. हो.
यामध्ये शासन सर्वप्रथम मुख्य मार्गांना विद्युत तारा भूमिगत करणे खूप आवश्यक आहे.
हम्म. हम्म.
एम ई सी बीच्या तारा अकरा के व्ही तेहतीस के व्ही डिस्ट्रीब्युशनवाल्या जितक्याही आहे त्या भूमिगत झाल्या की नंतर झाडे लावायची, ती मोठी होतील आणि शहराचा विकास पण दिसून पडेल, ज्यामुळे रोडची रुंदी वाढेल, पार्किंगची सुविधा होईल आणि शहरसुद्धा हिरवेगार दिसेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर. येथील जे नागरिक आहे, अ, काही ठिकाणी नजूलचे पट्टे आहे, त्यांनी घरं बांधलेले आहेत, किती वर्षापासून ते राहतात, पण अ, अ, काही ठिकाणी असं द- दिसत आहेत की त्यांना उठवावं लागत आहे. त्यांच्यासाठी पर्टिक्युलर ते पट्टे देण्यासाठी तुम्ही काय रणनीती आखणार आहात?
नजूलधारकांना पट्टे देण्यासाठी शासनाने अनेकदा प्रयत्न केले, परंतु ते अजूनपर्यंत मिळालेले नाही.
हम्म.
आम्ही निवडून आल्यानंतर हा विषय खूप रेटून धरणार आहे. बाबूपेठमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जवळपास दहा टफ उमेदवार उतरलेले आहे, जे इतर मोठ्या पक्षांना धडकी भरली आहे.
हम्म.
कारण की आमचे महानगर राष्ट्रवादीचे जे दहा चेहरे बाबूपेठमधून तीन प्रभागामध्ये उभे आहे, हे दहाच्या दहा निवडून येतील अशी त्यांना भीती आहे.
हम्म. अच्छा.
आणि हे दहा आले तर आम्ही जो तुम्ही प्रश्न मांडला आता
हम्म. पट्टे, हम्म.
पट्ट्याचा, हा महानगरपालिकेमार्फत आणि मंत्रालयातून, कारण की हा विषय मोठा असल्यामुळे हा मंत्रालयातून सोडवावा लागेल, हा मनपाच्या हद्दीतला विषय नाही.
बरोबर. हम्म. हम्म.
कलेक्टर आणि महानगर मंत्रालय या माध्यमातून आम्ही हा सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू आणि आमच्या या पाच वर्षाच्या काळामध्ये ही समस्या सोडूनच दाखवू.
अच्छा. अ, काही ठिकाणी आपण बघितलो म्हणजे पावसाळ्यात असो किंवा म्हणजे अ, पावसाळ्यात तर आहेच, तर नाल्यात तुडुंब भरलेले असतात, त्यामुळे अ, अस्वच्छता, अनहायजेनिकपणा जास्त दिसतो. आणि स्पेशली तुम्ही निवडून आलीच तर तेव्हा तुम्ही या विभागात स्वच्छतासाठी कशा पद्धतीने अवेअरनेस फैलवणार?
सर्वप्रथम आपल्याकडे गटार लाईन म्हणजे नाली आपल्या भाषेत ही ओपन नाली आहे.
हम्म. हम्म.
आज लेबर लावून साफ केली तर ती एका हप्त्यात जशाने तशीच होते.
पुन्हा हा तसेच होते.
याकरिता ती भूमिगत करायची सगळ्यात आधी.
हम्म.
आणि भूमिगतमध्ये भूमिगत म्हणजे असं नाही की एक चेंबर इथे आहे ना वीस पंचवीस फुटावर दुसरा चेंबर आहे.
हम्म.
आपले मनपाचे इंजिनियर जाऊन त्या स्पॉटवर बघत नाही, ठेकेदार कसेही काम करतात.
बरोबर आहे. हम्म.
मग काय होतं, सफाई कर्मचारी येतात, त्यांचे पावडे पाच फुटाचे असते आणि चेंबर वीस पंचवीस फुटाचे, तो मधला भाग साफच होत नाही.
हम्म. बरोबर. बिलकुल.
फक्त आठ आठ फुटावर चेंबर राहील, भूमिगत नाली राहील, जेणेकरून ती छान साफ होईल.
हम्म.
आणि भूमिगत नाली असल्यामुळे तिथे पुन्हा कचरा जाऊन पडणार नाही आणि ती साफसुथरी राहील आतमध्ये असल्यामुळे.
हम्म.
आणि रोडची साईज वाढेल भूमिगत झाल्यामुळे, पार्किंगची सुविधा दोन साईडला होईल आणि मुख्य मोठा फायदा हा होईल भूमिगत नाल्यांमुळे डासांचा प्रादुर्भाव कमी होईल.
हम्म.
डासांचा प्रादुर्भाव कमी झाला, टायफॉइड, मलेरिया इत्यादी आरोग्यविषयक समस्या पण आपल्या सुटतील.
हम्म. आरोग्यविषयक सुविधा. हम्म. तर अ, आता तर झाला हे आरोग्यविषयक किंवा स्वच्छता विषयक, पण या व्यतिरिक्त आपण सगळेच मुद्द्यांवर बोललो आता किंवा म्हणजे सगळ्या समस्यांवर, पण या व्यतिरिक्त तुम्हाला असं सर्वात महत्वाची समस्या या प्रभागात कोणती वाटते?
या प्रभागातली सगळ्यात मोठी समस्या म्हणजे आमचा हिंदुस्तान लालपेठ कॉलरी प्रभाग क्रमांक सोळा, अर्धा बाबूपेठ आहे आणि अर्धा लालपेठ आहे.
हम्म. हम्म. लालपेठ आहे, बरोबर.
या प्रभागातून एक मुख्य रस्ता जातो बल्लारशाच्या दिशेने बागला चौक पासनं तर कामगार चौक बायपास रोडपर्यंत.
हम्म हम्म.
हा रस्ता मी तर म्हणतो चंद्रपूर जिल्ह्यात कुठेच खराब नसेल इतका खराब रस्ता आहे.
बरोबर.
तुम्ही बघितलंही असेल.
आणि लालपेठ आणि बाबूपेठ हा या एरियाचं नाव ऐकल्याबरोबर एक स्केरी इफेक्ट किंवा असं नाही का डेंजरस एरिया म्हणून असं ओळखलं जातं.
हा हा त्याच्या <laughs> नाही, आता तसं काही राहिलं नाही, ते पूर्वी होतं, परंतु आता तसं काही राहिलं नाही.
<laughs> आणि अनहायजेनिकपणा पण इथे खूप दिसतोय.
हा, तर तो त्या रोडची समस्या सुटली पाहिजे यासाठी फोर लाईन रोड, दुतर्फा भूमिगत नाली, दुतर्फा गट्टू आणि काय म्हणते सेंटर लाईट, डिवायडर यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आम्ही.
हा. हम्म. बरोबर.
हा रोड झाला पाहिजे ही आमची एक जिद्द आहे आणि ती पूर्ण करणार आम्ही.
हम्म. अच्छा. बिलकुल सर. अ, सर मला शेवटचा प्रश्न असं विचारायचा आहे की तुम्ही आता पहिल्यांदा उमेदवारी भरला आहे, उमेदवारी अर्ज राष्ट्रवादीकडून, तर तुम्हाला तुमच्या व्यतिरिक्त कोण असं कॉम्पिटिटर वाटतंय या इलेक्शनमध्ये?
सध्या तर कोणीच नाही. <laughs> अजून वेळ आहे, पण सध्या तरी असं कुणीच कॉम्पिटेटर वाटत नाही.
<laughs> अच्छा. हम्म. अच्छा.
असं तर म्हणजे वन साइडच आपली विन आहे असं वाटत आहे.
<laughs> तर सध्या तर मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचा प्रश्न इथं दिसत आहे. तर तुम्ही आपल्या प्रभागात जे युवक आहे, बेरोजगारांना कशा पद्धतीनं त्यांना रोजगार मिळावा यासाठी प्राधान्य देणार?
चांगला मुद्दा घेतला तुम्ही, कारण माझी पत्नी मागच्या टर्मला सतरा नंबर प्रभागमधनं अपक्ष निवडून आली होती.
अच्छा, हां.
तर त्यावेळेस तो झोपडपट्टी एरिया वगैरे होता, तर तिथे बेरोजगारी खूप होती, याही प्रभागात आहे आणि सर्वत्रच आहे.
आहेच.
तर त्यावेळेस बीजेपीची सत्ता महानगरपालिकेत असून सुद्धा बीजेपीचे नगरसेवक मला फोन करायचे की माझे पोरं लावून द्या.
अच्छा, हां.
आणि मी एक खुशनसीब समजतो स्वतःला की मी शंभरच्या वर मुलांना इथे तिथे लावून दिलेला आहे.
हम्म.
एम I D C, महानगरपालिका आणि इतरही जागी शंभरच्या वरती मुलांना लावून दिला आहे.
हम्म, हम्म. बर.
आणि तोच माझा प्रयत्न राहील की कोणालाही रोजीरोटी भेटलेली, परमनंट जॉब आपण नाही लावून देऊ शकत, कारण की त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आपण ते म्हटलं तर ते तयारी करावी लागेल आपल्याला आणि त्यांना परमनंट तेव्हा करावं लागेल.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म. त्यासाठी हा, बरोबर.
परंतु ज्यांच्याकडे स्किल नाही, एज्युकेशन नाही, त्यांना आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर तरी लावू शकतो.
हम्म. लावून. अच्छा. अ, सर, आता म्हणजे करंट सिच्युएशन चंद्रपूरची पॉलिटिक्सची बघितली असता तर इथे सर्वत्र वेगवेगळ्या पार्टीत गोंधळ सुरू आहे. तर तुम्हाला असं वाटते का की म्हणजे कुठ अ, तुम्हाला इथे कुठेतरी राष्ट्रवादीला फायदा होऊ शकतो? यावर तुमचे काय मत आहे?
नक्की नक्की. या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये भाजप असो की काँग्रेस असो, यांच्यात अंतर्गत जे लाथाभुक्या चालू आहे आणि प्रामाणिक जे कार्यकर्ते आहे यांना दूर सारून नवख्या आलेल्यांना जे जवळ केलं जात आहे आणि त्यांना तिकिटा दिल्या जात आहे, याचा आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नक्की फायदा होईल.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
आणि सोळा तारखेला तुम्ही बघा,
हम्म.
आधी दोन तीन नगरसेवक राष्ट्रवादीचे भरपूर राहायचे, आज आम्ही वीसचाही आकडा क्रॉस करू हे तुम्हाला मी ग्वाहीने इथे सांगतो.
हम्म, हम्म.
यामध्ये राजूभाऊ कक्कड आमचे जिल्हाध्यक्ष यांची भूमिका मोलाची ठरेल आणि त्यांनी जे उमेदवार दिले आहे पूर्ण शहरामध्ये एकास एक तोडीचे उमेदवार दिलेले आहे आणि नक्कीच यावेळेस महानगरपालिकेत सत्ता बसविताना राष्ट्रवादी काँग्रेसच किंगमेकर राहील.
हम्म. हम्म. हिंदुस्तान लालपेठ कॉलरी प्रभाग क्रमांक सोळा मधून अ, इथे नेमकं आपले सहकारी उमेदवार किती आणि कोण कोण आहेत?
आमच्या हिंदुस्तान लालपेठ कॉलरी प्रभाग क्रमांक सोळामध्ये तीन उमेदवार आहेत, बाकी सगळ्या याच्यात चार चार आहे, परंतु सोळा आणि सतरामध्ये तीन तीन उमेदवार आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
तर आमच्याकडे पण तीन आहेत. यापैकी पहिल्या अनुसूचित जातीमध्ये माजी नगरसेवक श्रीनिवासजी पारनंदी यांच्या पत्नी स्वप्ना श्रीनिवासजी पारनंदी या आहेत.
हम्म.
तसेच अनुसूचित जमातीमध्ये माझे मित्र आणि स्वभावाने गोड असलेले नामदेव भाऊ घोडाम यांची पत्नी शीतल नामदेव घोडाम या आहेत आणि तिसरं सर्वसाधारण ड क प्रभागातून मी सचिन शंकर आक्केवार असे आम्ही तीन उमेदवार आहोत.
अच्छा. अच्छा. हम्म.
आणि आमचा हा तीनचा तीनही पॅनल तिघही आम्ही यावेळेस विजयी होऊ ही मला खात्री आहे. आणि माझ्या प्रभागातील सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की आमच्या पॅनलला आपण तीनही मते घडीला देऊन भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि तुमच्या आशा अपेक्षांवर आम्ही खरे ठरू ही ग्वाही देतो.
तर शेवटी तुम्ही आपले अ, जे वोटर्स आहे, तुम्ही काय एक संदेश देऊ इच्छिता?
मी माझ्या मतदारांना एक संदेश असा देऊ इच्छितो की मी दोन योजना चालू करणार आहे. पहिला जनता दरबार, ज्यामध्ये लोकांच्या समस्या सोडविण्यासाठी महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना घेऊन दोन महिन्यातून एकदा मी जनता दरबार भरवणार.
हम्म.
त्यांच्या समस्या ऑन the spot तिथेच सोडवण्यात येतील, ही एक राहील. आणि दुसरी एक राहील नगरसेवक आपल्या दारी.
अच्छा.
मी सर्वांच्या घरी माझा नंबर देणार आहे आणि त्यांनी मला कॉल केल्यानंतर त्यांनी माझ्यापर्यंत येण्याच्या काही आवश्यकता नाही. एका कॉलवर मी त्यांना अवेलेबल होईल आणि त्यांच्या स्पॉटवर जाईल, काय समस्या आहे बघेल आणि त्याचं निराकरण करेल. या दोन योजना मी मुख्यत्वे करणं नागरिकांसाठी राबविणार.
Thank you sir, धन्यवाद सर. प्रभागातील समस्या आणि अ, निधीचा पर्टिक्युलर वापर आणि या प्रभागातील विकास यावर थेट आपण संवाद साधला आहे. आता मित्रांनो, तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही अ, विकासाला कशा पद्धतीनं निवडता आणि शेवट तर नागरिकांवरच अ- अवलंबून असतं की ते अ, कोणाला निवडून देणार. आणि अ, मित्रांनो, आता तुमच्या हातात आहे की विकास तुम्ही कशा पद्धतीनं या प्रभागाला विकसित बघू इच्छिता. आणि पुन्हा भेटूया आपण नवीन उमे- उमेदवारासह, नवीन प्रश्नांसह. धन्यवाद.
नमस्कार.